तालुक्यातील हिरडगाव फाटा येथील गौरी शुगर युनिट चार या ठिकाणी यंदाच्या हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊसाचा पहिला हप्ता एकोणतीसशे रुपये मेट्रिक टनाप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आलाय आणि उर्वरित एकशे दहा रुपये प्रमाणे ऊसाचं बिल दिवाळीपूर्वी देण्यात येणार आहे. दिवाळीला मोफत साखर आणि राहिलेलं पेमेंट देऊन दिवाळी गोड करणार आहोत असे ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय. गौरी कारखान्याकडनं पंधरा नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान गाळपास आलेल्या ऊसाचं पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालं आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत दोन लाख सत्त्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर टन ऊसाचं गाळप झालं होतं. त्याचे शहाऐंशी कोटी वीस लाख सत्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेत. गौरी शुगरचे दहा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट असल्याचे बोत्रे पाटील यांनी म्हटलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.